वसमत येथील श्री स्वामी समर्थ मंदिरजवळ doctor lane bank colony, Vasmat, जिल्हा Hingoli या ठिकाणी मसारे हॉस्पिटल अँड फिजिओथेरपी सेंटरचा शुभारंभ संपन्न झाला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन सौभाग्यवती गोदावरी प्रभाकरराव मसारे आजी, प्रभाकरराव बाबूराव मसारे आजोबा यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे विनीत doctor Saurabh Masare MBBS DT chest physician, त्याचप्रमाणे डॉक्टर सौभाग्यवती मयुरी सौरभ मसारे BPT HMPT H physiotherapist, तसेच कार्यक्रमास स्वागत इच्छुक माणिक प्रभाकरराव मसारे, कमलाकर प्रभाकरराव मसारे, सुनील प्रभाकरराव मसारे, सुरेश नारायणराव कंकाळ, प्रीतम बाबूराव गुंडाळे, स्मिता माणिकराव मसारे, संगीता कमलाकर मसारे, संगीता सुनील मसारे, सुरेखा सुरेशराव कंकाळ, स्नेहल प्रीतम गुंडाळे मसारे यांची उपस्थिती होती. मसारे हॉस्पिटल हे अतिशय सोयी सुविधांयुक्त असून या ठिकाणी अतिशय अल्प दरात खात्रीशीर विलाज केला जाणार आहे. त्यासाठी या दवाखान्याला अवश्य भेट देण्याचे आवाहन डॉक्टर सौरभ मसारे यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर सौरभ माणिकराव मसारे. आज आमच्या मसारे हॉस्पिटल अँड फिजिओथेरपी सेंटरचा शुभारंभ झाला आहे. या ठिकाणी दमा, क्षय, छाती तसेच हृदयविकार उपचार व सल्ला याची सुविधा उपलब्ध आहे. तसेच नव्याने या ठिकाणी फिजिओथेरपीची जी देखील सुविधा आहे, याच्यामध्ये हातापायाला मुंग्या येणे किंवा ऑपरेशननंतर ज्यांना फिजिओथेरपी सांगितल्या जाते तशा रुग्णांची या ठिकाणी सोय सुविधा होणार आहे. चांगल्या मनाने माफक दरात आणि निस्वार्थ सेवा देण्याचा आमचा मानस आहे. परमेश्वर त्याला यश देईल हीच आज आमची त्याच्या चरणी प्रार्थना आहे. ठिकाणी मी स्वतः doctor Saurabh Manikrao Masare, chest physician, तसेच माझी मिसेस डॉक्टर मयुरी मसारे या फिजिओथेरपिस्ट आणि माझे वडील डॉक्टर माणिकराव मसारे भूलतज्ञ आणि इंटेन्सिव्हिस्ट हे उपलब्ध असणार आहे. या ठिकाणी डॉक्टर कॅतमोर सर, सत्यविजय अन्वेकर मामा हे मान्यवर येऊन गेलेत. आणखी मान्यवर या ठिकाणी येणार आहेत. सर्वांनी प्रत्यक्ष येऊन आणि फोनद्वारे शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.
डॉक्टर सौरभ मसारे व डॉक्टर मयुरी मसारे यांचे चेस्ट मेडिसिन आणि फिजिओथेरपी सेंटर मसारे हॉस्पिटल याचा शुभारंभ होत आहे. त्यासाठी माझ्या कडून त्यांना एक हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्याकडून वसमत व आजूबाजूच्या परिसरातील रुग्णांची रुग्णसेवा घडो आणि रुग्णांना पण त्या हॉस्पिटलचा लाभ मिळो अशी मी अपेक्षा.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.